दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर जिल्हा योग परिषद इनर व्हील क्लबच्या वतीनं आंतरशालेय सूर्यनमस्कार स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये एकोणीस शाळांच्या एकसष्ट संघातील सहाशे ऐंशी जणांनी सहभाग नोंदवला. मुलांमध्ये योगाबद्दल अधिक जागृती व्हावी, सुदृढ आरोग्य राहावं या जाणीवेतून आंतरशालेय सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा घेण्यात आल्या. सोलापूर जिल्हा योग परिषद, Inner Wheel Club of Solapur Harmony आणि योग साधना मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं या स्पर्धा पार पडल्या. एकोणीस शाळांच्या एकसष्ट संघांनी सहभाग नोंदवला. सहाशे ऐंशी स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. इयत्ता पहिली ते चौथी, पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी अशा तीन गटामध्ये मुला मुलींच्या या स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये सोलापुरातील श्री.चतुरबाई श्राविका विद्यालय प्राथमिक शाळेनं सहभाग नोंदवला होता. यामधील इयत्ता पहिली ते चौथी मुलं आणि मुली या दोन्ही गटानं सुंदर सादरीकरण करत या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावलाय.
पहिली ते चौथी मुले द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे पी एस इंग्लिश.
या यशस्वी विद्यार्थ्यांना लता शिवशंकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पारितोषिक देण्यात आलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती राखी देशमाने, श्रीमती सुवर्णा कट्टीमनी आणि अरिहंत माणिक शेट्टी यांनी मार्गदर्शन केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.